पंढरीनाथ भगवान की, आई रुक्मिणी माते की.
आता माऊलीची भेट झाली आहे आणि माऊलीची भेटीसाठी किती भेटी लागे जीवा लागेलीसी आस. विठ्ठल नाम जप सुरू झालेला आहे, तुम्ही पहा. भाऊ, हे सर्व पोराईने एक नंबर चायची व्यवस्था केली आहे आणि चाय. नमस्कार, रामकृष्ण हरी. आज आहे तुलसीचं लग्न, तुम्ही पाहू शकता. आता इथं तयारी झालेली आहे आणि आता तुळशीचं लग्न लागणार आहे. तुळशीचं लग्न लागलं का लोकांचे लग्न लागणं चालू होऊन जाते, म्हणून आता तुळशीचं लग्न लागणार आहे. बोर भाजी आवळा कृष्णदेव सावळा इथं पेंटिंग काढले आणि इथून इकडं हरीश साऊंड सिस्टम घेऊन आता मंगलाष्टम लागणार आहे त्याच्यात. सावधान सावधान, लागलं तुळशीचं लग्न लागलं, आता तुमचे लग्न लागणं चालू होणार आहे. लाव पटकन. वा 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 वा. आता चला आम्हाला जायचं आहे भाऊ. कार्तिकी पौर्णिमेच्या लास्ट म्हणजे काकड आरतीची समाप्ती राहते, तर ते रात्री निघते त्रिपुरा पौर्णिमा आहे आज. तर त्रिपुरा पौर्णिमा आहे तर रात्री दिंडी निघन, लास्ट प्रदक्षिणा आहे आज, मग पुढच्या वर्षी. आले का तुम्ही बरोबर? आले आले. मित्रांनो, आपल्या रात्रीची पौर्णिमा मतलब त्रिपुरा पौर्णिमाची दिंडी निघाली आहे गाव प्रदक्षिणासाठी आपल्या. तुम्ही पाहू शकता आता किती लोक आहे आपल्या दिंडीमध्ये, किती भक्तजन आहे पहा. जिजाजी जिजाजी इकडे, या आपल्या माऊलीची पालखी इकडे आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इकडे भजन संध्या चालू आहे. सर्वजण मोकळ्या मनाने भजन करत आहे. जिजाजी इकडे आपल्या सेवेत लागले आहे, पाहू शकता इकडे पाहू. सर्वजण आपल्या व्हिडिओ मध्ये येऊन आले भाऊ. राधेश्याम महाराज शेंडे, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी,
या भाऊ, हे सर्व पोराईने एक नंबर चायची व्यवस्था केली आहे आणि चाय बी एक नंबर बनलाय. पुऱ्या दिंडीसाठी चाय बनलाय. देवा आहे मेन अध्यक्ष याचा. चाय एक नंबर बनली आहे, पण इमानदारीनं, मजाक नाही करत. मी चाय पेलो इमानदारीने, पण पिऊनच राहिलो, पण एक नंबर चाय आहे. व्यवस्था खूप पास मोल्ला जे काही सदस्यगण आहे त्यांना चायची व्यवस्था केली आहे. सर्व जणांचा आभार. सर्व ज्ञानेश्वर माऊली संस्थान देवीकडून सर्व जणांचा आभार तुमचा. खूप चांगला चाय बनलाय. क्वालिटी क्वांटिटी एकदम मेंटेन करून ठेवले ते ना, एक नंबर. विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आता 11 वाजले आहे ना, आमच्या गावात चालू आहे रिंगण. वा वा, क्या बात आहे. पाहू शकता तुम्ही किती धुरताईनं फुगडी चालू आहे. रात राय दिवस राय, या आनंद कुठे भेटत नसते. वा, क्या बात आहे मामाजी, क्या बात आहे. जोर से म्हणा. गोपाला गोपाला, जोर से म्हणा. मुक्ताराणी समिती देवी आणि शिवशक्ती डायका मंडळ देवी द्वारा आमच्या दिंडी प्रदक्षिणा चालू आहे आमची. तर तुम्ही पाहू शकता, आम्हाला त्यानं अल्पहाराची व्यवस्था केली आहे आमच्यासाठी आणि त्याचा आम्ही मनापासून खूप खूप आभार करतो. श्री संत ज्ञानेश्वर माऊली संस्थान देवीकडून त्याच्या मनापासून आभार, कारण की तुम्ही आमची अल्पहाराची व्यवस्था केली आहे. तुम्ही पाहू शकता, आम्ही अल्पहार ग्रहण करत आहोत सर्वजण, पाहू शकता. धन्यवाद खूप खूप मनापासून. पंढरीनाथ भगवान.
पंढरीनाथ भगवान की, आई रुक्मिणी माते की.
पंढरीनाथ भगवान की जय, आई रुक्मिणी माते की जय. आता आम्ही माऊलीच्या बंधू भेटले आलेलो आहो पंढरीनाथाच्या मंदिरात. तुम्ही पाहू शकता आता माऊलीची भेट झाली आहे आणि माऊलीची भेटीसाठी किती भेटी लागे दिवा लागेलीसी आस. पाहू शकता तुम्ही पंढरीनाथा संग आता भेटी झाली आहे. पाहू शकता तुम्ही आता आता विठ्ठल नाम जप सुरू झालेला आहे, तुम्ही पहा. म्हणा आता दिंडीची प्रदक्षिणा आपल्या मंदिरापर्यंत जाणारच आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या ढुंडीपुरामध्ये किती भव्य दिव्य स्वरूपात आपले रोड सजवला आहे आणि दिंडीचं आगमन झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि दिंडी बी एकदम आनंदात आहे, इथं पाहू शकता तुम्ही. दिंडीचे लोक बी आता करीबन 12 वाजून राहिले भाऊ, तरी बी पाहू. रामकृष्ण हरी. आता पाहू शकता तुम्ही, मी माऊलीच्या मंदिराचा वर्ताव. आता लगभग 12 वाजले रात्रीचे आणि आता दिंडी आलेली आहे. दिंडीच्या स्वागतासाठी आहे ना फुलं बारीक केले आणि आता पाहू शकता तुम्ही, पहा फक्त आनंद पहा, आनंद. आता दिंडी आलेली आहे, मात्र तुम्ही आनंद पहा. आनंद या असा व्यक्त करू शकत नाही, म्हणून तुम्ही आता फक्त आनंद पहा. पहिलेपासून तर लास्टवरी तेवढीच एनर्जी आणि तेवढाच आत्मविश्वास माऊलीच्या सोहळ्यामध्ये. त्रिपुरा पौर्णिमा निमित्त भव्य दिव्य दिंडी सोहळाचे नियोजन केलं. माऊली आलेली आहे, तुम्ही पाहू शकता माऊली आलेली आहे आणि माऊलीचं स्वागत खूप जोरासोरात चालू आहे. तुम्ही पाहू शकता किती जोरासोरात माऊलीचं स्वागत चालू आहे. खूप छान व्यवस्था केली आहे. आणि आता आपण जाणार आहोत मंदिरामध्ये. रात्रीचे 12 वाजलेले आहे, 12 वाजलेले आहे, तरी पण याच्यामध्ये आनंद आणि तो आत्मविश्वास एक सारखा पहिलेपासून आतापर्यंत. रात्रीचे 12 वाजल्या पुरेची एनर्जी खतम झाली राहते, पण पुरी एनर्जी वापस आली आहे माऊलीच्या आशीर्वादाने.
चाय आपल्या संजू भाऊकडून, संजू किराणा स्टोर देवीकडून चायची व्यवस्था केली आहे. श्री संत ज्ञानेश्वर माऊली संस्थान देवी तर्फे तुमचे खूप खूप अभिनंदन, स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद तुम्ही ना चाय दिल्याबद्दल. आणि चायची क्वालिटी क्वांटिटी एक नंबर दिली आहे, यात काहीच कमी नाही आहे. तर चला आपण आता भेटू उद्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आता एवढंच आहे, कारण की आता दिंडी खतम झालेली आहे. घेतलं ना संजू किराणा स्टोर, आता किती गोळा घे म्हणतं, एवढं प्रमोशन करीन तर दुसरा चाय देईन तुम्हाला. <laughs> माऊलीच्या कृपा आशीर्वादाने खूप चांगला दिंडी सोहळा झाला आहे आणि या दिंडी सोहळ्यामध्ये खूप आनंद आला आहे. पहिलेपासून तर लास्टपर्यंत एक सारखा आनंद घेतला आहे आणि आनंद घेतला तो मी तेवढा काही दाखवला नाही, कारण की भाऊ मी आनंदात राहिल्यावर मग मी कसा व्हिडिओ बनवणार आहो, म्हणून मला खूप आनंद आला आहे या दिंडी सोहळा त्रिपुरा पौर्णिमाच्या दिंडी सोहळ्यामध्ये खूप खूप आनंद झाला आहे. तुम्हाला बी आनंद झाला असेल व्हिडिओ पाहून. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माऊलीचा आशीर्वाद आहे आपल्यासोबत, आहे की नाही? तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, कारण की चाय चांगला बनला होता संजू भाऊकडला, डबल चाय घेतला मी ना. आता बेल आयकॉन ऑन करा, अजून अजून चांगले चांगले व्हिडिओ नोटिफिकेशन तुमच्याजवळ लवकर येणार आणि आपला व्हिडिओ जसं पडला तसा तुमच्याजवळ येणार, म्हणून म्हणतो का सबस्क्राईब करा. आता भेटतो आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आता 12:30 पाहू शकता, 12:30 वाजले आहे आणि आता भाऊ चाललो झोपाले. तर चला bye bye, good night, take care. भेटतो उद्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये.